आवर्जून पहा कलिंगड खाण्याचे दहा फायदे. कलिंगड हे खास उन्हाळी फळ म्हणून आपण ओळखतो. वरून हिरवगार आणि आतून लालबुंद तसेच रसाळ आणि गोड असते. उन्हाळ्यात होणाऱ्या त्रासांवर उतारा म्हणून कलिंगड खाणे अतिशय फायदेशीर आहे. कलिंगडने आपली तहान तर भागतेच, पण भूकही भागते. मात्र याशिवाय कलिंगडाचे अनेक फायदे आहेत आणि आज आपण या व्हिडिओमध्ये कलिंगडाचे हेच फायदे जाणून घेणार आहोत. चला तर मग जाणून घेऊया कलिंगड खाण्याचे दहा फायदे. नंबर एक, कलिंगड तुम्हाला हायड्रेट राहण्यास मदत करते. हायड्रेट म्हणजे शरीरातील पाण्याची पातळी संतुलित ठेवते. कलिंगडामध्ये भरपूर पाणी असतं, त्यामुळे तुम्ही कलिंगड खाल्लं की तुमच्या शरीरातील पाण्याची पातळी संतुलित राहते. कारण उन्हाळ्यात खूप घाम येतो आणि घामावाटे आपल्या शरीरातील पाणी खूप प्रमाणात कमी होतं. मात्र कलिंगड नियमित खाल्ल्याने पाण्याची पातळी पुन्हा संतुलित होते किंवा भरून निघते आणि त्यामुळे डिहायड्रेशनचा त्रास होत नाही. नंबर दोन, कलिंगड खाल्ल्याने पाण्याची पातळी संतुलित राहते आणि शरीर थंड राहतं. त्यामुळे उष्णतेचे विकार होत नाहीत, चक्कर येणे, डोळ्यापुढे अंधार येणे, थकवा असेही त्रास होत नाहीत. नंबर तीन, कलिंगड खाल्ल्याने वजन कमी होण्यास मदत होते. तुम्हाला वजन वाढीचा त्रास होत असेल किंवा तुमचं वजन खूप वाढलं असेल तर कलिंगड तुमच्यासाठी अतिशय उपयोगी फळ आहे. यामध्ये कॅलरीज खूप कमी प्रमाणात असतात, तसंच पाणी आणि फायबर्स म्हणजेच तंतुमय पदार्थ भरपूर प्रमाणात असतात. त्यामुळे जेव्हा तुम्ही कलिंगड खातात तेव्हा तहानेबरोबर तुमची भूकही भागते आणि पोट बराच वेळ भरल्यासारखं राहतो. त्यामुळे अनावश्यक खाणं कमी होतं आणि त्यामुळे आपोआपच वजन कमी होते. नंबर चार, कलिंगड खाणं कर्करोगावर खूप प्रभावी आहे. एका संशोधनात असं आढळून आलं आहे की कलिंगड खाण्यामुळे कॅन्सर होण्याचा धोका खूप कमी होतो. कलिंगडामध्ये लायकोपिन आणि क्युकबिटासिन ई सारखी संयुगे आहेत, जी संभाव्य कर्करोग विरोधी म्हणून ओळखले जातात. ही दोन्ही संयुगे कर्करोगाच्या पेशीची वाढ रोखणे, त्याचा नाश करणे इत्यादीसाठी उपयोगी पडतात. नंबर सहा, कलिंगड खाल्ल्याने हृदयाचं आरोग्य सुधारते. कलिंगडामधील अनेक पोषक तत्व हृदयाच्या आरोग्यासाठी उपयोगी पडतात. कलिंगडामधील लायकोपिन हा घटक कोलेस्ट्रॉल आणि रक्तदाब कमी करायला मदत करतो. नंबर सात, कलिंगडामध्ये सिट्रुलिन नावाचा एक घटक आहे, जो तुमच्या शरीरातील सायट्रिक ऑक्साईडची पातळी वाढवू शकतो आणि तुमच्या रक्तवाहिन्यामधील चरबी किंवा कोलेस्ट्रॉल कमी करतो, ज्यामुळे रक्तवाहिन्यामध्ये रक्तप्रवाह सुरळीत होतो आणि पर्यायाने रक्तदाब कमी होतो. नंबर आठ, कलिंगड खाणं डोळ्यांच्या आरोग्यासाठी खूप चांगलं आहे. कलिंगड खाल्ल्यामुळे डोळ्यांना फायदा होतो. यामधील लायकोपिन नावाचा घटक दृष्टी चांगली ठेवण्यास मदत करतो. तसेच वयोमानानुसार डोळ्यामध्ये होणारे बदल, ज्यामुळे डोळ्यांची दिसण्याची क्षमता कमी होते, त्या बदलांच्या प्रक्रियेची गती कमी करतो. म्हणजेच वयोमानानुसार डोळ्यांमध्ये होणारे बदल कमी वेगाने होतात. नंबर नऊ, कलिंगड खाणं त्वचेसाठीही खूप फायदेशीर आहे. कलिंगड खाल्ल्याने त्वचेला खूप मोठा फायदा होतो. कलिंगडामध्ये व्हिटॅमिन ए आणि व्हिटॅमिन सी असतं. हे दोन्ही व्हिटॅमिन त्वचेच्या आरोग्यासाठी अतिशय चांगले असतात. व्हिटॅमिन एमुळे आपली त्वचा सुंदर आणि सतेज होते. तसेच व्हिटॅमिन सी त्वचेवरील सुरकुत्या नाहीशा करण्याचं काम करतं.
नंबर दहा, कलिंगड खाल्ल्याने पचनामध्ये सुधार होते. कलिंगडामुळे पचनाचं कार्य सुधारतं. तसेच कलिंगडामुळे ॲसिडिटी, गॅस्ट्रिक अल्सर आणि बद्धकोष्ठतेपासून आराम मिळतो, कारण कलिंगडामध्ये पाणी आणि फायबरचं प्रमाण भरपूर असतं, त्यामुळे बऱ्याचशा पोटाच्या तक्रारीपासून आराम मिळतो. तर मित्रांनो, हे होते कलिंगड खाण्याचे फायदे. पण इथे एक प्रश्न पडतो की मधुमेह असणारे लोक कलिंगड खाऊ शकतात का? मधुमेह असणाऱ्यांनी कलिंगड कमी प्रमाणात खावं असं म्हणतात, कारण कलिंगड खूप जास्त खाल्ल्यामुळे रक्तातील साखर वाढू शकते, त्यामुळे मधुमेह असणाऱ्यांना त्रास होऊ शकतो. तसेच तुम्हाला मधुमेह असेल किंवा तुमचे रक्तातील साखर आधीच वाढली असेल तर मात्र तुम्ही कलिंगड खाणं टाळावं. तर मित्रांनो, हे होते कलिंगड खाण्याचे दहा फायदे आणि मधुमेह असणाऱ्यांनी कलिंगड खाताना काय काळजी घ्यावी. तर मित्रांनो, ही छोटीशी माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, म्हणजेच आम्ही असे नवनवीन व्हिडिओ बनवले की ते आपल्यापर्यंत सर्वप्रथम पोहोचतील. धन्यवाद.